मित्रांनो, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP त्याची लास्ट तारीख खूप जवळ आलेली आहे आणि याच्यातच खूप साऱ्या मित्रांचे मला DM येत आहेत, मेसेज येत आहेत. त्यामध्ये विचारतायत की सर आमच्याकडे एक <clears throat> पिवळ्या कलरची पाटी आहे, त्याचं आम्ही रजिस्ट्रेशन कसं करायचं. काही लोक विचारतायत की सर माझ्याकडे गाडी, मित्राची गाडी आहे किंवा वडिलांची गाडी आहे किंवा आजोबाची गाडी आहे, परंतु ती आता नाही आहे, तर मग आता मी त्याची बुकिंग कसं करू शकतो. काही विचारतायत की माझ्याकडे आता मोबाईल नंबर तो चालू नाहीये, दुसऱ्या मोबाईल नंबरवरून मला रजिस्ट्रेशन करायचं, या संबंधित आपण कसं करणार आहे. याची सर्व प्रोसेस, सर्व माहिती, जसे की तुमची पिवळी पाटी असेल, तुमचा व्हाईट पाटी असेल किंवा ग्रीन पाटी असेल, याच्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन कसं करायचं किंवा बाकीचे जे संबंधित प्रश्न आहेत याची माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. याचे सर्व जे तुम्हाला प्रश्न येत आहेत, जे प्रश्न पडत आहेत, याची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी रामेश्वर आणि तुम्ही पाहताय Mahitiwala. <clears throat> व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. आपण व्हिडिओ सुरू करताना तुम्ही बघितलं की मागच्या वेळेस मी तुम्हाला HSRP registration पूर्ण स्टार्ट टू एंड कसं करायचं याची पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. जर तो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथून देखील तुम्ही जाऊ शकता. आपण बघू शकतो मित्रांनो की तुमचे जे प्रश्न आहेत की तुमचं नंबर प्लेटचं रजिस्ट्रेशन तुम्ही कसं करायचं, यासाठी सर्वांसाठी तुमची टू व्हीलर असो, तुमची फोर व्हीलर असो किंवा तुमच्या बाकीच्या थ्री व्हीलर असो, तुमची पाटी पांढरी असो, तुमची येलो पाटी असो किंवा तुमची ग्रीन पाटी असो, सर्वांसाठी एकाच ठिकाणाहून रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे. फक्त तुमची जी फीस आहे ती व्हॅरी होणार आहे आणि फीस व्हॅरी झाल्यामुळे तुम्हाला फक्त त्याची फीस तुम्हाला वेगवेगळी पे करायची आहे. एकाच जागेवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन असणार आहे. सोबतच जर तुमच्याकडे मोबाईल नंबर नसेल, ज्या व्यक्तीच्या नावाने रजिस्ट्रेशन RC वेगळ्या नावाने आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही काय कराल, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या नंबर टाकून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि बुक करायची आहे. बुक केल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही फिटमेंट सेंटरला जाल त्यावेळेस तुम्हाला RC घेऊन जायची आहे, त्यावेळेस तुम्हाला आधार घेऊन जायचं आहे आणि त्यावेळेस तुम्हाला स्वतः ती पर्टिक्युलर बाईक असेल किंवा गाडी असेल ती त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ते नंबर प्लेट बसवून देतील. दुसरा ऑप्शन तुम्हाला होम डिलिव्हरीचा पण आहे. होम डिलिव्हरीसाठी फक्त तुम्हाला एक टू व्हीलर असेल तर 125 रुपये आणि फोर व्हीलर असेल तर तुम्हाला 250 रुपये अतिरिक्त शुल्क त्या ठिकाणी द्यावं लागतं आणि ते पे केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी होम डिलिव्हरी सुद्धा घेता येते. अशा प्रकारचे जे तुमचे प्रश्न आहेत की तुम्हाला सर आमच्याकडे जर टू व्हीलर आहे परंतु किंवा फोर व्हीलर आहे पण आमच्याकडं तिची पिवळी पाटी आहे, कसं करणार, काहीच नाही. तुम्ही मी जो व्हिडिओ दिलाय डिस्क्रिप्शन मध्ये त्याची सेम स्टेप्स वापरून तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता, त्याला काही अडचण नाहीये. परंतु लवकरात लवकर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय, कारण स्लॉट जे आहेत ते खूप लवकर बुक होत आहेत, तुम्हाला स्लॉट लवकर मिळत नाही, एक एक महिन्याच्या अंतराने स्लॉट मिळत आहेत फिटमेंट सेंटरला. आता काय होईल, RTO सांगता येत नाही, RTO परत फाईन देखील लावायला चालू करू शकतो आणि त्याची शेवटची तारीख ही 15 ऑगस्टची आहे ती RTO ने आता डिसाईड करून महाराष्ट्र शासनाने 15 ऑगस्ट शेवटची तारीख ठेवलेली आहे. त्या अगोदर तुम्हाला ऍटलिस्ट तुमच्याकडं ऑनलाईन तुमची बुक तरी करून ठेवावं लागेल, तुमची नंबर प्लेट बुक करावं लागेल, म्हणजे तुम्हाला RTO fine नाही मारणार. हा, एवढं होऊ शकतं की तुम्हाला ती नंतर भेटणार, नंतर बसून भेटणार, पण ऍटलिस्ट तुम्ही जर अप्लाय केलेलं असेल, तुमच्याकडे जर पूर्ण पावती असेल, रिसिप्ट असेल तर तुम्हाला फाईन लागणार नाही. त्यामुळं लास्ट डेटची वेळ न बघता तुम्ही लवकरात लवकर अर्ज करायचा आहे आणि तुम्ही जी ऍप्लिकेशन प्रोसेस आहे ती कंप्लीट करून टाकायची. एवढं होऊनही जर तुमच्या काही शंका राहिल्या असतील, तुम्हाला असं वाटत असेल की अजून काही शंका आहे तर त्या तुम्ही मला विचारू शकता. तसेच जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सोबतच व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि सोबतच जर अशाच व्हिडिओची, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Mahitiwala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ आणि अपडेट अशाच प्रकारची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.